आता तुझं वय झालंय कारण तुला दोन मुलं झालीत असं कोण म्हटलं ना ते पुढे सांगतेस. त्यापूर्वी आज आहे श्रावणातला तिसरा सोमवार. नाश्त्यामध्ये यांच्यासाठी कडधान्य आणि आणेसाठी मस्त गरमागरम सांबर इडली बनवली होती, कारण त्याची फरमाईश होती की त्याला आज इडलीच खायची आहे. घरी इडलीचं पीठ अवेलेबल नव्हतं म्हणून रवा आणि दही मिक्स करून फर्स्ट टाईम इडली ट्राय केली. खूप छान आणि सॉफ्ट झाली होती. यापूर्वी मी डोसा आणि आप्पे ट्राय केले होते, पण इडली फर्स्ट टाईम केलेली आणि ती जमली. तुम्ही बनवू शकता. लाडूला सांगितलं ना गरम आहे हा आहे, मग ती असं फुकून फुकून खाते. ती तिच्या स्वतःच्या हाताने तोंडामध्ये एवढी जास्त इडली भरवली होती. मी नंतर ती काढली आणि तिला तिचा खाऊ भरवला. नंतर देवपूजा करून घेतली. फुलं वगैरे असल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं. माझा कालचा उपवास होता ना, कालचा म्हणजे शनिवारचा, आणि त्यानंतर आज परत सोमवार आहे आणि थोडंसं थकल्यासारखं होत होतं. ॲसिडिटी पण खूप जास्त झालेली. त्यावर ते संदीप म्हणतात की आता तुझं वय झालं कारण तुला दोन मुलं झाली आहेत.
खाती लाडो? खाती? खा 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 खा, घ्या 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 घ्या.
आता मला तुम्ही सांगा, दोन मुलं झाल्यानंतर फक्त बायकांचंच वय होतं का, पुरुषांचं होत नाही का? चला भेटू उद्याच्या vlogमध्ये. बाय.